अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणारा बातमीपत्र किरकोळ कारणावरून मित्राचा मैत्री दिनाच्या दिवशी डोक्यात वर्मी घाव घालून निर्गुण खून केल्याची घटना अंकली तालुका कुड येथे रविवारी रात्री घडली या घटनेत हुक्केरी तालुक्यातील यम येथील हुसेन साब दस्तगीर वय पंचवीस असं खून झालेल्या मित्राचं नाव आहे तर इम्तियाज शेगडी वय पंचवीस असं खून करणाऱ्या आरोपीचं नाव आहे अंकली पोलिसांनी घडल्या घटना घडल्यापासून चोवीस तासांच्या आत संशयित आरोपीला मंगळवारी जेरबंद करण्यात येणार आहे त्यानंतर त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं या प्रकरणी अंकली पोलीस स्थानकाचे फौजदार नंदेश आणि चिकोडीचे सीपीआय विश्वनाथ चौगुला यांच्या नेतृत्वाखाली तपास करून संशयित आरोपीला मंगळवारी जेरबंद करण्यात येणार असल्याचं कळवण्यात आलं याबाबत समजलेले माहिती अशी की या हुक्केरी तालुक्यातील यमकन मर्डी येथील रहिवाशी असलेले हुसेन साहेब परिट व इमतियाज शेगडी हे दोघेही जिवलग मित्र होते ते काल रविवारी सकाळी कृष्णा नदीत मांजरी येथे मासेमारी करण्यासाठी आले होते मासेमारी करून गावी परतत असताना दोघेही मध्यप्राशन करून दोघांच्याही किरकोळ वाद झाला होता यामुळे हुसेन साब परिठ यांचा मित्र इम्तियाज शेगड्या महाराष्ट्रातील सांगली शहराकडे जाऊ असा तगादा हुसेन साहेबकडे लावला असता हुसेन हुसेनसाहेबने त्याला नकार दिल्यानं आधीच मध्यप्राशन करून मध्यधुंदीत त्याने हुसेन हुसेनसाहेबच्या डोक्यात अंकली गावाजवळील चिकोडीस अंगली राज्यमार्गावरच त्याच्या डोक्यात काठीच्या भल्या मोठ्या ओंडक्यानं प्रहार करून त्याला जागीच ठार केला त्याचा खून केल्यानंतर संशयित आरोपी फरार झाला होता मात्र घटना घडल्यापासून चोवीस तासाच्यात अंकली पोलीस स्थानकाचे फौजदार नंदेश यांनी चिकोडीचे सीपीआय विश्वनाथ चौगला यांच्या नेतृत्वाखाली संशयित आरोपीचा शोध घेण्यात यश आलं त्याला मंगळवारी अटक करून त्याची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाईव